जागतिक कामगार दिनानिमित्त बुलढाणा शहरातून काढण्यात आली बाईक रॅली. महाराष्ट्र दिन व जागतिक कामगार दिनानिमित्त मजूर संघटनेच्या वतीने बुलढाणा शहरातील त्रिसरण चौक, चिंचोले चौक बस स्टँड, संगम चौक, जयस्तंभ चौक, जनता चौक मार्गे कारंजा चौक, एडेड चौक मार्गे बाईक रॅली काढून या बाईक रॅलीचा समारोप त्रिशरण चौकातील मजूर संघटनेच्या कार्यालयासमोर करण्यात आला. यावेळी मजूर संघटनेतील पदाधिकारी व कार्यकर्ते या बाईक रॅलीत मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते.
आज सर्वप्रथम मी एक मे कामगार दिनाच्या सर्व कामगारांना शुभेच्छा देतो. एक मे दिवस हा पूर्ण महाराष्ट्रात साजरा केला जातो. त्याचप्रमाणे आपल्या बुलढाण्यामध्ये बुलढाणा जिल्हा मजदूर संघटनेच्या वतीने एक मे दिन हा साजरा करण्यात येतो आणि हा एक एक मे कामगार दिवस नसून हा एक कामगारांचा सण आहे. त्यामुळं मी असा संदेश देतो सर्वांना की एक मे कामगार दिवस ज्या दिवशी असेल त्या दिवशी सर्व कामं बंद ठेवून त्यांनी हा दिवस एक मे दिवस हा साजरा करायला पाहिजे. आणि ज्या बांधकाम क्षेत्रामधील सर्व जे लो कामगार आहेत त्यांनी बांधकाम इमारत मंडळामध्ये ज्या ज्या काही योजना आहेत त्या योजनेचा लाभसुद्धा यांनी घेतला पाहिजे. परंतु बांधकाम मजूर हा त्या योजनेपासून वंचितच आहे. काही त्यांच्या काही अडचणी आहेत त्यामुळं ते ह्या योजनेपासून वंचित आहे. तरी मी सर्वांना असे सांगतो की त्यांनी त्या योजनेचा आपला एक दिवस काम बुडून त्या योजनेचा लाभ घ्यायला पाहिजेत. आणि परत मी सर्व कामगारांना एक मे दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
आज दिनांक एक मे दोन हजार पंचवीस. प्रथम मी महाराष्ट्रातील सर्व जनतेला महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज एक मे हा कामगार दिन महाराष्ट्रामध्ये सर्व जाती धर्माचा न विषय घेता कामगार म्हणून आपण आज महाराष्ट्र दिन हा कामगार दिन म्हणून आपल्या बुलढाणा नगरीमध्ये या शहरामध्ये प्लंबर असोसिएशन तसेच मजदूर संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने हा महाराष्ट्र दिन कामगार दिन म्हणून साजरा केलेला आहे. आणि मी सर्व कामगार बंधूंना एक नम्र विनंती वजा सूचना अशी करेल की आपल्या महाराष्ट्र शासनाकडून कामगार ऑफिस आपल्या बुलढाण्यामध्ये आहे. ज्या ज्या योजनेचा लाभ कोणी घेतला नसेल, कोणी घेत असेल, ज्यांना कोण्या प्रकारची अडचण असेल तर त्यांनी मजदूर संघटना या ऑफिस ठिकाणी येऊन तसेच आमच्याशी संपर्क साधावा. आपल्याला लागेल त्याप्रमाणे जसे लग्नाला खर्च येणारा, शिक्षणासाठी खर्च येणारा हे कामगार ऑफिस आपल्या सर्व पाल्यांना देत आहे.
तरी ज्यांची कोणाची अडचण असेल त्यांनी कामगार संघटनेशी संपर्क संपर्क साधावा अशी मी कामगार दिनाच्या वतीने आपणा सर्व कामगार बांधवांना नम्र विनंती करतो आणि पुन्हा एकदा कामगार दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.